डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
म्हणजे जनतेने दाखवून दिलेलं आहे की जनता कोणाबरोबर आहे. ज्यांनी कोविडच्या काळामध्ये खूप काम केलं अशी महाविकास आघाडी, ज्यांनी शेतकऱ्यांचे लोन माफ केले अशी महाविकास आघाडी, यांच्याबरोबर जनता आहे हे आपल्याला जनतेनेच दाखवून दिलेलं आहे. दुसरं कोणाला काही बोलण्याची गरजच ठेवलेली नाहीये.
संगमनेरमधूनही भाऊसाहेब वाकचौरे यांना चांगलं लीड मिळालंय. आपणही मतदारसंघामध्ये फिरत होता, काय वाटतंय?
नाही, भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे, जनसंपर्क खूप चांगला राहिलेला आहे. त्यांनी त्यांच्या खासदारकीच्या कालखंडामध्ये त्यांनी जे कामं केली होती ती नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो त्यांना ह्या निवडणुकीमध्ये झालेलाच आहे. आणि जनताही जे खासदार होते मागचे त्यांना कंटाळली होती पेक्षा त्यांनी काही कामच केले नाही, त्यामुळे जनतेने दाखवून दिले आहे की जर तुम्ही आमचं काम करणार नसाल तर तुम्ही खासदार पण निवडून येऊ शकणार नाही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.